जसे ऋतू बदलतात तशा शरीराच्या रचनासुद्धा बदलत असतात. ज्याप्रमाणे उन्हाळा येतो, खूप गरमी असते, शरीराला घामोळे येतात. त्याचप्रमाणे थंडी येते, थंडीमध्ये हाताला पायाला खूप भेगा पडतात आणि ते तडकतं अंग, त्रास होतो. त्याचप्रमाणे पाऊसकड्यातसुद्धा पायांना चिखल्या होतात. तर त्यासाठी आपण ना आज एक मलम बनवणार आहे. तर काही दिवसांपूर्वी माझ्या मुलाने एक मोहळ काढलं होतं, तर त्याचं जे मेण असतं ना, तर त्या मेणापासून आपल्याला बनवायचा एक छानसा मलम. तर हा खूप औषधी खूप, आणि हा स्वतः मी स्वतःसाठी ट्राय केलेला आहे आणि म्हणून मी माझा अनुभव सांगते. आणि 100% गुण येतो. रात्री जर संध्याकाळी जर लावून आपण पायात सॉक्स घातले ना, तर सकाळपर्यंत आपल्या भेगांना पूर्ण आराम पडतो. आणि 8 दिवस जर दररोज लावलं ना, तर पूर्ण भेगा पायाच्या नाहीशा होतात. तर त्यासाठी बघा आपण काय घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ते मेण, जे मध काढून राहिलेलं असतं ना, ते मेण आहे. आता हे म्हणजे पूर्वीला सगळ्या महिला हे मेण कडवून ते कपाळाला लावायच्या, त्याच्यावरती कुंकू असायचं, तर ते मेण आहे. तर त्यामध्ये आता मी 1 चमचा हळद घेते. हळद इतकी औषधी आहे ना की कसले एकदम जंतुनाशक आहे. शरीरात कुठेही कसली जखम झाली तरी आपण हळद टाकतो. आणि त्यामध्ये गाईचं तूप घेतलं आहे मी, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, म्हणजे दुकानचं नाही पण म्हशीचं असलं तरी चालेल, पण त्यापेक्षाही गाईचं तूप सगळ्यात उत्तम. तर मी त्यासाठी 1 चमचा तूप घेतलं, 1 चमचा हळद आणि ते मेण घेतले, म्हणजे मध काढून राहिलेला त्याचा चोथा. तर आता मी हे सगळं कडवणार आहे चांगलं. तर हे बघा आपण ते छानपैकी आता कडवून घेऊ. तर एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं, कारण ते थोडंसं मिश्रण आहे, त्यामुळे त्याला जास्ती जाळ सहनच होणार नाही. तर आता आपण ते छान असं कडवतो आहे. तर थोडा वेळ एक जास्ती वेळ लागत नाही, बस 5 मिनटं तर लय झाले, पण ते पण पूर्ण बारीक गॅसवरती. तर हे बघा किती छान कडतंय ते आणि पूर्ण विघरलं आता ते एकमेकात, म्हणजे मिक्स झालं छानपैकी. आणि आता हे आपलं द्रवण सगळं कडवून तयार झालेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, हे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आधी, गार पाणी, आणि त्या पाण्यावरती एक कपडा ठेवायचा आणि त्या कपड्यावरती आपल्याला हे मिश्रण सगळं ओतायचं आहे. म्हणजे ते छान गाळून निघणार, कुठल्याही गाळणीने नाही किंवा चाळणीने गाळायचं नाही, तर कपड्यामधून काहीच खाली जाणार नाही. त्यामुळं ते आपण कपड्याने गाळून घेतोय. आणि आपण हे मिश्रण पाण्यावरती गाळतोय हे लक्षात धरा, पाण्यावरती आपल्याला गाळायचं आहे. आणि बघा हे मस्त अगदी ते कपड्यामधून खाली गेलेलं आहे आणि वरती चोथा राहिलेला आहे त्याचा, हळद आणि त्या मेणाचा चोथा आहे. तर आपलं तुपामध्ये ते सगळं मिश्रण द्रवण एक झालेलं आहे. तर बघा आता हे सगळं गाळले मी आणि आता याचं छान मलम असा तयार होणार आहे. आणि हा हे काही कोणी सांगितलेलं नाही, हे मी स्वतःसाठी वापरलेलं आहे. पूर्वीला पाऊसकाळ्यामध्ये पायांना चिखल्या व्हायच्या, तर आम्ही लोक हे असं करून लावायचो पायाला, तर जायच्या पूर्ण. संध्याकाळी झोपताना लावलं तर सकाळपर्यंत पूर्ण आराम पडायचा. तर हे बघा ते आपण टाकलेलं द्रवण ते पाण्यामध्ये मिक्स होणार नाही, ते पूर्ण वरती तरंगून येणार. तर हे बघा पूर्ण आपलं ते तयार झालेलं आहे आता. आणि फक्त तीनच वस्तूंमध्ये तयार झालेलं आहे द्रवण हे. हा मलम 3 वस्तूंमध्ये तयार झालेला आहे. तर त्यासाठी मी ही डब्बी घेतलेली आहे. आणि बघा ही ना एक मोकळी डब्बी छान धुवून अशी घेतली आहे. आणि आता त्यामध्ये मी हा पॅक बंद ठेवणार आहे, हवा बंद. तर आता बघा हे असं चमच्यानं मोकळं केलं आणि पाण्यामध्ये ते मिक्सच होत नाही, कारण ते संपूर्ण तयार झालेले असं हातावरती काढता येतं, एकदम पूर्ण तयार झालं आहे आणि खूप छान झालं आहे बरं का. आता हे हळदीला इतके, हळदीपासून इतके गुण असतात ना, आपल्या शरीरात कुठेही जखम होऊ द्या, हळद लावली ना त्याच्यावरती जंतू बसत नाही, काही नाही. तर बघा मी अगदी छान अशी घडी घातली आहे त्याची आणि ते एकदम वॅसलीन वगैरे लावतो ना, अगदी अशा पद्धतीने ते तयार झालेलं आहे बघा. आणि मी आता ह्या डबेमध्ये ते छान सगळं काही भरून ठेवते. आणि काही महिलांना ज्या कुंकू लावतात ना, त्यांनी जरी हे लावलं ना तरी त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे. कारण आता पूर्वीला हे गोंधन काढायचे ना कपाळावरती, काही काही महिलांचं ते उत्तं आणि तिथं जखम तयार होते, तर तसं काही होत नाही. ह्यात हळद असल्यामुळं हे खूप छान आहे, अगदी कुंकाच्या खाली लावायचं आणि हाताला पण बघा खूप छान अशी मवारी येते, मस्त एकदम छान असं मलम आपलं तयार झालेलं आहे. आणि जे पायांना खूप भेग आहेत अशा ठिकाणी आपण ते लावायचं आणि फरक बघा, रात्रीतून तुम्हाला आराम वाटणार आणि 4-5 दिवस लावलं ना ह्या भेगासुद्धा नाहीशा होतात. खूप छान मलम आहे हा, अगदी माझा अनुभव आहे. तर तुम्हीसुद्धा करून पहा आणि अनुभव सांगा मला. पूर्वीला शेणाने सारवलेल्या जमिनी असायच्या, त्यामुळे पायाला भेगा पडत नव्हत्या. आत्ताची महिला घरात जरी काम करत असेल ना तरी त्या फरशीमुळे तिच्या पायाला त्या भेगा पडतात आणि मग त्या भेगांना दुखतात, थंडीत जास्ती तडकतं ते, त्याच्यामुळं त्रास होतो पायांना आणि सर्दी लागते लवकर, पायांना चिखल्या पण होतात. नुसता पावसात घरात जरी बाई असेल ना तर फरशीच्या घरामध्ये पायाला चिखल्यासुद्धा होतात आणि भेगासुद्धा होतात. तर हे मलम तुम्ही पण करा आणि वापरून पहा.
खूप छान
छान रिझल्ट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.